आता मामालाच कॉल करते. हॅलो हॅलो मामा तुम्ही एकदा मळ्यात येऊन जा मम्मीलाच त्रास देती. मम्मीलाही मारती झोडती. फक्त मम्मीला माझं नाव सांगू नका. हा हा हो. लवकर या पण. हा. ठेवू का मग? पण मम्मीला माझं नाव सांगू नका मामा. हा.
साऱ्या सकाळची मी येऊन बसले रानामध्ये मायवाली एक आत लागून झालीये आणि गदडीला साऱ्या सकाळचं सांगितलं काम आवरून ये. तर अजून यायचं तपास नाही तिच्यावाला. काम अशी नकोच म्हणती ही पोरे ना लय ऍडव्हान्स व्हायला लागली आता. हा. आता हिचा काय बाप कम काम करील काय राहिलेलं काम? ती चांगली हाजरीच घेते मला फक्त ती रानात येऊ दे. तिच्या दोन चार वाजूनच देते मी. डोकं खायचं काम चालवलं बाई या पिंदाडीने. काय ग एवढी पाय मोजीत चालली? तुला किती काम सांगेल होते केले का तो?
हा मी दोन तीन कामं केले बाकीचे नाही केले अभ्यास होता.
तुला अभ्यास होता?
हा.
अभ्यास करून तू मोठी कलेक्टर होणार आहे आणि बापाचं नाव काढणार आहे. आणि हा मोबाईल कस काय आला तो अक? तो मोबाईल कुठे ठेवेल होता?
घरात होता.
आणि मी साक घर साप सापडलं तर मला मोबाईल सापडला नाही तुला हे मोबाईलचे धंदे कोणा शिकवले? तुला का लागत होता मोबाईल? माणूस बोलायला लागलं का कान पाडी ती फक्त? बापाव पडली बापाव. ती गेली वर दुऱ्या करून हिला बरं सोडलं माझ्यासाठी खाली. डोक्याला वैताग द्यायला. मला तर फार शीन आलाय जसा. बस खाली. अरे वा अरे वा. तुला काय माणूस काय नुसतं हे ह्याच गार समजते. काय माणसाला माणूस काय बोलत? तिथं चित नुसतं खाली राहत. आणि माणूस बोलायला लागला का ही करून हसत राहते नुसती. असे दात पाडील एखाद दिवशी का बासतोय वाले. अरे वा अरे वा. हिनं पार डोक्याला वा- ताण दिला बार वाई टाकून सोडलंय बाई.
का ग? काय
हा आला वाटतं नाईन्टी पिऊन.
अगं तुला नाईटी दिसल निसती लेकरा बाळांचं काय पाहू नको.
हा मग? नाही लेकरा बाळांचं काय पाहू? साऱ्या सकाळचं तिला घरी काम सांगून आले होते हो.
आता मी तिकडं बाजूला लगवीला गेलो.
हा.
तुही सारखी बडबड त्या पुरल्या चालू राहत
मग बडबड नको करू. ती काय घरात ठेवायची काय?
अगं घरात ठेवायची नाही.
मग?
हे बघ.
ल एकदा करून जर दिली तर पाचा पाचा थुकतील ना लोक.
अगं तू शिकव पण मग आ- पोरीला अशी शिकायची काय?
मग?
काय? एवढं काट्यावर नाही धरू बाबा.
हा काट्यावर नाही धरावा.
आता तिची स आता ती पुढचं बोलत नाही मी पण अं,
मोठी कलेक्टर होणार रे भाऊ तुही पोर.
वैताग दिलाय पार तुम्ही दोघांनी बापानी बिन पोरीना बी मला.
एक काम कर आर्या तुऱ्यावरची भाषा करू नको तुई पोर तुई पोर तुई पोर.
मग काय करू? मग कोणाची पोर आहे? माई पोर आहे का ती? तुहीच पोर आहे.
पण अन तू जर फाडली असती मग
हा मी काला फाडीत बसू?
हा का आला तयार करायला आणि मग फाडायला नाही ताकद लागत का?
त्याला ताकद लागती ना. हा. तेच ना मग.
अगं पण मी काय म्हणतो आपलं लेकरू हे जगाचं आहे ना
जगाचं असू नाही तर ते आपलं असू पण आपल्या घरी वळण जर लावलं ना वल्ली काठी आजच वाकल.
हे बघ तू नुसतं पुढचं बोलत राहते अगं पण लहान आहे ती
नाही पुढचं बोलत राहते म्हणजे हिला काय करायचं मोबाईल घेऊन बारावीची गोडी झाली ना ती काय लहान आहे काय?
आईला बायांजवळ हेच चुकत आहे गाड्या
हा मग येत चुकत.
हा बरं.
उद्या जर लग्न करून दिलं पिवळी करून दिली तर माझ्या बोरीला बोर आणतील लोक.
मग तुझ्या बोरीला बोर आणतील ना.
हा बापाला काय करायचंय?
हा आमचे जांभळं असेच रा ए- एक काम कर.
हा तेच ना. बाप काय परघरचा पाहुणा त्याला कोण काय म्हणणार आहे?
हे बघ पगारापेक्षा वाढवा काहीच बोलू नको
हा मग?
मोजकं शिकवा लहान आहे ते अजून.
हा हा लहान आहे ना. तुम्ही शिकवा ना तुमच्या शिकवणीने तर या या थराला गोष्टी आल्या.
अगं तू आई आहे
मग या थराला गोष्टी तुमच्या शिकवणीने आल्या ना.
अगं तू आई आहे हं?
हा मी आहे आई. मी आहे ना आई फक्त नावाला.
वरचे वर आईला पुढं पस्तावा पडला भाऊ त्या पोरीला लहानचं मोठं एकट्यानं केलं असतं मी
हा. मग करायची होती. तुम्हालाच लय हौस होती. तुम्ही माय बा- घराची माती थोडी केली होती. मी काय मागं लागून थोडी आले.
चुकलं बाबा माझं पण आता एक काम कर
हा. आता या चुकान खेळ्या नका काढीत बसू सुधारायच्या मागं लागा. नाही तर मी ना एका टायमाला धरील ना जिटे आता कुठूनच काढी ना.
पोरीला माझ्या अगं पोट गोळा आहे माझा
हा. हा असू दे ना मग. असू दे पोटगोळा लय चव आली चौकून पोटगोळ्याला.
अगं तू अजूनही अरे तुरे असू दे असू द्या म्हण ना हा?
माक पान पान फुलं वा. जगाच्या पोरी पा कशा राहत्या. याला काय वाट गेला नुसता घेतला मोबाईल का बसायचं मोबाईल मध्ये खेळत?
अगं तुझ्या ए तोंड सांभाळून बोल जरा वड गेला वड गेला त्या पोरीच्या पार अं, हाडकन हाडकं दिसून राहिले
हा. हा मग तिला काय खायला कोणी कमी केलं काय?
काय
खायला तर दोन चार पोळ्या आसाडी ती.
तुला माहित आहे का शेळी पुढं घास टाकेल आणि त्या त्या अंगठ्या याच्यात वाघ बांधेली घास खायला गेली का पुढं वाघ दिसतोय.
म्हणजे मी नुसती तिच्यावर डरते.
डरत नाही तर काय हे बघ बरं तुला नेमकं काय म्हणायचं
हम्म. बरं विचारा बरं भांडे घासायला लावले होते घसले का झाड लोट करायला लावली होती फडच्या पुसायला लावल्या ते केल्या का विचारा बरं.
आणि तो इकडे येऊन काय केलं फक्त झाडाखाली बसली
एका हात लावून झाली मायवाली कोथमीरची माटली म्या. विचारून पा बरं तिनं काही केलं का? तुला भांडे घासायला लावले ते घसले का?
अगं.
हा घसले.
आणि फडच्या पुसल्या का?
हा पुसल्या.
झाड लोट केली का?
हो.
मग तू तर म्हणे दोन तीन कामं केले आणि बाकी तशीच राहिली.
हा बाकीचे कपडे ते धुवायचे तसेच राहिले अभ्यास होता म्हणून.
ऐकलं ना आता इडून इडून गेल्या मी बसी ताणी तिड.
अगं मग काय
कपडे धुवायला.
काय ताण ती बरं एक काम कर ऐक ऐक.
मग? तुमचे आज आज तुमच्या तुमच्या दोघा बाप लेकांचे कपडे मी तसेच ठेवीते.
राहू दे बरं एक काम कर तो किती काम केलं एक हात लावली त्या पूर्ण पाच कामं केली
हा आणि माय माय साडी माय मी धुवून टाकीन. हा मग? मग पाच कामं केले म्हणजे?
आणि तो एकच काम केलं तरी तो वरून डेबाचा कोणी अगं मी गडी आहे हा?
हा. आणि तुम्ही काय केलं सकाळपासून? तुम्ही? हा हा ना मग तुम्ही गडी मग ही गडी आहे का
मला गावात जाणंच आहे अरे पण तिनं केलं ना चार पाच काम
नाही गडी आहे का
राम राम
राम राम राम राम राम राम हम्म.
काय नाही चव चव चालली
हम्म, आला तिचा काय भारी
का ग का तोंड मोडीते तू मग तिकडे काय आहे ते हम्म, आ- आकाशाचे झाड पाहते का इकडे पाहुणे आले त्यांना हम्म, चहा पाणी करायला घरी जायचं.
काय तोंड मोडलं म्या इकडं काय नाही रानामध्ये घरी यायचं होतं ना.
अगं घरी जायचं बसा सोय रे
मला हा भेटला होता त्याचा बाबूराव बाबूराव म्हण त्या पुलाला सासुरा चालू आहे.
हा? हा.
नक्की काय चालू आहे तुमचं
बाबूराव का कॅमेरे बसवले काय माघारामध्ये
काय माहिती बा तो मला म्हण तुझ्या पुरवलं सासुरा चालू आहे म्हण म्हण ती आई निकाल बरं पाहत नाही
त्याला म्हणा अरे येड गांड्या तू सतरा ठिकाणी वाकलाय तुझं तुझं पाय हं?
नाही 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 पण मी काय म्हणतो आता माय बहीण असती तर पुढची हाल झाली असती का
हा.
नाही पोरीला तर चोपाळ्यात ठेवलं असतं तुमच्या बहिणी तो बहिणीना कस काय तोंड सांभाळून बोलल
ए बाई तोंड सांभाळ बोल हा.
सॉरी
मग एवढी रिस लागत तर घेऊन जायची घेऊन जायची मग मी तेच म्हणते घेऊन जायची
हा तू झाली कणकीने पुरलं केलंय बनगी हा. सारखी बस येलं सारखी पुरलं इकडं काम करतो तिकडं काम
हा मग?
अगं पाहुणा आला पाहुण्याच्या काला
सांग
मग हा काय उराला उरसूळ ठुला का तुमच्या बहिणीनी
तोंडाला तोंड देते
कांचा
हं? ती गेली वाट लागली आणि तिने ठुला हा उराला उरसूळ मावाल्या
हा उरसुळ आहे का तुला याला
मग उराला उरसूळ नाही मग काय
तुला तर वाईना तर वाईना पण तिला तर जेवला हा
वा रे वा बोलतो मोठं टेबाजी आणि मग करा न्यायची घरी करायचं तिकडं द्यायचं करून
दाजी तिला समजून सांगा हा
आता सोयरे ते अक्कल केली आणि डोक्यावरून गेली असं झालंय तेव्हा लय अवघड झालंय हम्म.
हा. नाही नाही सर ना तुम्हाला जोर आहे सर ना तर माय माय बाची घेऊन जातो मी
जायची घेऊन.
अहो माझा पोटगोळा येतो माझा
हा?
मी तेच म्हणते.
आ, तुमचं आहे पोट गोळा पण तिचा उठला ना पोटात गोळा हिला पाहून
पोटगोळा येतो आता त्या गोळ्याला काय करू
माय काय कोणा पोटात गोळा उठून द्यायचा आणि गोळा तुमच्यावरच बसू द्या.
हात माग घे ग.
हा तुमच्या दोघ्या दोघा मेवण्यांवर बसू द्या मला काही गरज नाही पडली
जावा तवा तो बरं तुमचं तुमचं ना बाब्याचं घर जवळ जवळ आहे. बाब्या म्हण सांची सकाळची त्या पुरी बुद्धी सारखं कटकट चालू आहे.
तू घरी चाल फक्त तुला पाय कशी करते मी नाही मोगरी आणि सुजून ठुली तर काय तो पाय मला हे बोलणे कायचं
ए बाई
ए
काम आहे हा.
बाई मार खायला बाई बाजी तुझ्या ठेवलं नाही हा.
इडून मागं तर नाही पाच बोट लावले पण आज आज आता इडून पुढे लावीन पाय ना तू तू पाय तू काय करतो मी पाहते घेऊन जाय एवढा ऋषीचा आहे तर घेऊन जाय हा घेऊन जाय एवढा ऋषीचा आहे
लावून तर बाई तू लावूनच पाय हा. जेवून जाईन इथं जेवून जाईन
अगं पाहुणे आहेत आपल्या घरी
तर
तुमच्या तुमच्या रिसव लग्नच करून द्यायचीच आहे मी तुमच्या लोक ठोकतील ठोकतील हा.
काला थुकतील लोक आमच्यावर
पण तुला थुकून घ्यायचंय का ग
मला काही गरज पडली थुकून घ्यायची आपला काही संबंध नाही त्याच्यामध्ये आपला काही संबंध नाही मा काही संबंध राहणार आहे
मग? हा तो फाडेल तोडेलच नाही तर तो तो काय संबंध आहे बरं एक काम कर तू ये ना आता घरी चाल
तिला आहे ना त्याची तिला ठोकून नाही घ्यायचं तिला ठोकून घ्यायचं ठोकून बा कोण आता हा आता आहे ना जातो पोलीस स्टेशनला
हम्म.
सोयरी
हा जाय बाबा जाय जाय
हा.
बर का
तुमची एकदम कित झाली वय लहानची मोठी करू नये बी तुम्हाला नावान उपकार नाही जाय कंप्लीट कर काय होणार आहे
आता ही ये म्हशी सारखी माजली पोरीचे हाडकं पार कातड्याला मिळाले
अरे बाबा तू बी जाय तो मेवण्या संग तो मोठं इड याची मत तर कमून तुली तू बी जाय.
मग याला जे काढून हिला जे काढून तू कडे एकटी राहते
हा. हा मग मी राहीन मी राज्यच करीन.
का तिच्या बापाच आहे का हे?
हा.
हा.
याक
आखी जवानी म्या वाया घातली याच्या पायी.
हा हा.
हा तुला कुठं मागणी येत होती त्या टायमाला हा.
हा. मग मी तेच म्हणते इष्टिकी पायी मी आखी जवानी वाया घातली.
मग तुला इस्टेटच पाहिजे ना
तुला तर मग
मग इस्टेटच लागल मला.
ना देतो ना तुला काढून एखादी अं, भंगारमधली इष्टी काढून देतो हा
हा. हम्म, मग देशील ना काढून.
बरं मी काय होतो मी आलो पुरलं याला काय करायचं
घेऊन जायची. घेऊन जायची.
हिच्या कुठं नादी लागा त्या
काय मा उपकार नाही.
सांचा टोला दिवस सकाळचा टोला पूर्ण काय जगाव का मारा तुमच्या हाता खाली
हम्म.
सोयरे मी आता नाही हिंडायचं बंद करतो
घेऊन जायची.
हम्म.
पहिलं लेकी बाळीचं पाहतो हिच्या आईला ह्या काय आहे?
हा बा सु- सु- दाजी तुमच्यामुळं पुरला ठेवतोय आता तुम्ही जर नसतं ऐकते ना लगेच पुरला घेऊन जातोय
नाही नाही असं नका आमची आबरू जाईल हो.
मी काय होतो
हिला
घेऊन जाय भाऊ घेऊन जाय.
मी काय होतो तिच्या बहिणीची जमीन माझ्याकडे तिच्या आईची म्हणजे माझी बहीण होती तिचा हिस्सा आहे माझ्याकडं जवळ तिला तिच्या वाट्याला प- पंचवीस बिघा जमीन होती त्यात ओपन
हो. आहे.
बरं होईन.
लग्न करेन हाजी गाजी
बरं होईन उलट माई इस्टेक माझ्या जाग्यावर राहीन.
कसं काय सोडून तू स्टेट
हा.
अगं तू इष्टी आहे ना त्या इष्टीला तिकीट फाडाय कोणी राहणार नाही
हा याच्या सुद्धा
हम्म.
हा.
आम्ही टाकू टोकून घेऊ एवढं सोपं नको समजा आम्हाला
हा.
जाऊ दे बाबा जाईन बिगाच बर जाईन. जाई तुला काय करायचं ते.
काय
जाय.
अगं सगळी तिच्याच नावावर आहे ती जमीन बर का आता हिला फक्त हिच्या हिला आणि हिच्या बापाला फसवलंय म्या हम्म.
हा हा हा
आणि ही काय उच नाकानं बोलत ती कोणाच्या
तो हे कसे बोरीला बोर आणील मी? अरे कारे करू नको मग त्याच्यामुळे तर तुही वाली उत्तर पूजा सकाळ संध्याकाळ करते मी.
बरं मग मी जाऊ का मग आता
हा
हा.
जाऊ दर का बाई दर का बाई तुला खाऊ खाला ना
हा जा माझं लेकरू माझ्या ताब्यात आहे. घे बाबा घे
येतो मग मी हा?
अहो पण हिच्या देखता ते पैसे दिले ही बुचाडून गेलती
आला मोठा उचनाकाने बोलणारा. घेऊन चालला होता मग घेऊन जायचं होतं ना.
नेऊ का
थांबा हो अहो पण हिच्या देखता ते पैसे दिले.
म्हणे मी मामा येईन तिच्या आईची इष्टिक आहे आणि तिच्या पोरीचं मी लग्न करून देईन.
ती घरी जाऊ सर ती लगेच ताब्यात तुला काय पैसे लागायच्या
तुला आहे ना भाई आता तुला सात आठ दिवसानं ना एक मोठा मोबाईल आणतो आयफोन आणतो तुला हा जाऊ दे आता इथं तिथे मोबाईल देऊन टाक तुला मी फोन पण आणून देतो अ- अ- लागलं फेकलं तर मला केव्हा फोन करतो अर्ध्या रात्री
हा. मोठी पोर त्याची भाषी. हा मोठी त्याची बा तिच्या भाषेचे त्याच्या भाषेचे मस्त ट्रा ट्रका जाऊ राहिल्या.
ए बाई तोंडावर ना निघू दे ना मला आता
हा आणि तिला मोबाईल घेऊन देऊ राहिला.
काय
ए त्या पाया पडू का
पोरीने फक्त तोंड काळा करू दे मग तो तोंड मावाला मग ये हा.
येऊ का दाजी मग?
अरे वा अरे वा.
बरं का ग तोंड आहे का बटर खाणार तो हा नीती हा ही करकासा ती का इष्टी
काय बराबर बोलले काय चुकीचं बोलले? हा? मी तरी त्याच्याशी भावाच्या नात्याने बोलले तो बोलला का माझ्याशी बहिणीच्या नात्याने? ए बाई ए बाई करू राहिला. अरे वा अरे वा.
आणि तो कंचा आवाज आव केले आणि मला मी तो नवरा नाही
हा मग त्याला काल आवाजावं करू? मग? तुला नाही करेल रिकामी. त्याला आवाजावं काला करू? सवतीचा भाऊ कोण लागला? मावाला भाऊच लागला.
ए बाया तुझ्या पाया पडतो तू तोंडावर गड्या
तू आला बाबा मला शिकवायला. तो पार बाबा मा मा- मला येड्यानं बैरा करून तुला ना.
अगं तू नुसती अरे तुरेवच बोलत ती मला तू का माझी चुलत बायको आहे का
हा. चुलत नाही सावतरी.
असं कर मी जातो बाबा कटाळून.
सावतर बायकून तू वाली भाऊ.
तुम्ही दोघी मायले की या.
हं, सुखाचा राय.
जे पाया पुढे
लवकर जाय रे बाबा लवकर जाय तवाच माय या धरणीला पाय लागतीन तू लवकर जाय. मी तर दुवा करते.
मी लवकर जाय म्हणजे अगं मी घरी चाललो
मी दुवा करते लवकर जाय. लवकर जाय हा.
झाली रानकी झाली रानकी
अरे तोच पार माय बोरीला बोर आणले रे बाबा तू लवकर जाय.
आणखी चार लटे ठोई म्हणजे तो त्या बोरीला ना
हा. ते मी ठरवीन पहिले तू जाय डोळ्या आड गेला का मग पाहिन मी.
अगं पण बोरी मी नसल्या त्या बोरीला फळं नाही याचे बांडुळ येतील बांडुळ बांडुळ माहिती का लाल फुलाचे हा एवढे एवढे गुळमट लागायचे बस चोकी या आईची रा कर कसा तुझी.
आणि जाऊ दे येऊ दे. जाऊ दे येऊ दे. हा. हा करते ना तुमच्या दोघी दोघांच्या पुढं पुढं. जमीन पोरीच्या नावावर करून ठेवली. आणि मला काय भाकरी थापायला आणलं या ना? वय ते आत लावून घे वय. नको बसून राहू. वा रे वा. यांनी पार जसं मला येड्यात काढलं. हिला आज दिवसभर वाकवी ते चांगली. हिच्याकून निन्न खुरापणं सारं करून घेते. हिला घरी गेल्यावर काम करायला लाविते.